हा संघ तर अंबरनाथ तालुक्यातील BHINARPADA हा संघ निश्चितच पंकज अपना भैया. गेम ऑन होईल. पहिला गोलंदाज गोलंदाजी मार्कवर विजय, तर सलामीची जोडी BHINARPADA संघाची आपण पाहू शकाल. स्ट्राईकवर विजय आणि नॉन स्ट्राईकला गुरु. विजय टू विजय पहिला चेंडू खेळण्यासाठी सज्ज झालाय. हळूहळू या ठिकाणी मात्र स्पर्धा शेवटच्या टप्प्यात आली आहे. बराच वेळ चेंडू हवेत, इथून मात्र पहिल्या चेंडूवर विजय टू विजय सामना झाला. एका विजयला मात्र मैदान सोडावं लागेल. धक्का क्रमांक लागला पहिला. संघाची धाव गणेशला पाहू शकाल ऑन the strike Ganesh. विजयनं मात्र पहिल्या चेंडूवर पहिला हादरा दिला तो BHINARPADA टीमला. इथे मात्र फक्त सन्मान देण्याचं काम केलंय. मिड विकेट रिझन मध्ये पहिल्याच अटेम्प्ट मध्ये चेंडूला उचलला, फेकलं, सिंगल. श्री गणेश झाला तो BHINARPADA टीमचा. डॉट आलाय, अजून एक डॉट. जेवढे डॉट चेंडू येतील तेवढा मात्र दबाव निश्चितच निर्माण होईल BHINARPADA संघावर. मात्र फलंदाजी करावी लागेल, क्षमता आहे परंतु सिद्ध करावी लागेल. कार्पेटच्या माध्यमातून घेऊन काढलाय. लॉंग ऑफ रिझन मध्ये पहिल्याच अटेम्प्ट मध्ये चेंडूला उचललाय, फेकलाय, तोपर्यंत फक्त आणि फक्त सिंगल मिळेल. या सिंगलला संघाची धावसंख्या धावफलकावर 2 धावा.
गतीमध्ये परिवर्तन, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. सिंगल, या सिंगलना संघाची धावसंख्या धावफलकावर 3 धावा. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे. लाईन पाहावी लागेल, लाईन मात्र चुकीची आहे. एका अवंतर धाव मिळेल. अवंतर धावेने संघाची धावसंख्या धावफलकावर 4 धावा. शेवटचा बॉल पहिल्या षटकातील गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आपण विजयला पाहू शकाल. इथे मात्र फटका चांगला आहे, एक्स्ट्रा कव्हर मध्ये तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण, अफलातून क्षेत्ररक्षण राहिलंय. सिंगल मिळेल, सिंगलला मात्र संघाची धावसंख्या धावफलकावर 5 धावा. आयोजकांना विनंती आहे की पाण्याची सोय करा. चला, कुंदे संघाचा संघनायक आणि कुशिवली संघाचा संघनायक यायचा आपण. अजय या ठिकाणी मात्र शॉर्ट पिच चेंडू होता, पुरेपूर फायदा उचलायचा होता, परंतु फलंदाजी करणाऱ्या संघाचा रिव्ह्यू आहे ना. ओके, तिसरे पंच विनायकजी गोरे. फेर डिलिव्हरी या ठिकाणी मात्र रिव्ह्यू मिळणार नाहीये, रिव्ह्यू गमावलाय तो BHINARPADA टीम न. पुन्हा एकदा त्याच प्रकारचा चेंडू होता, बॅट अँड बॉलचा संपर्क झाला नाही. दोन्ही चेंडूचा विचार केला तर शॉर्ट पिच चेंडू होते, मोठ्या फटक्याची जरूर अपेक्षा होती BHINARPADA टीमच्या संघाला आणि त्यांच्या पाठीराख्याला, परंतु या ठिकाणी मात्र दोन बॅक टू बॅक डॉट चेंडू खेळलाय. अर्थातच फलंदाज आपण पाहतोय गुरु.
5 चेंडूंचा सामना केलाय आणि 2 धावेचं योगदान दिलंय ते गुरुनं. चला आलेले आहेत. मी आदरणीय खरड ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच अर्थातच गोपीनाथ म्हात्रे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मात्र नाणेफेकी करायची आहे. इथे मात्र फटका चांगला आहे, 2 क्षेत्ररक्षक आहेत त्याच्या आवाक्याच्या बाहेर, चेंडू जाईल वन बॉल सीमा रेषा बाहेर, चौकार. गरज होती BHINARPADA टीम साठी, कारण फक्त आणि फक्त
Sir Rohit sir, Rohit sir, क्या ड्रीम 11 पे विनर्स?
इथे मात्र उंची जास्त आणि अंतर मात्र कमी. इथून मात्र सुदामने अतिशय चांगला झेल टिपलाय, धक्का क्रमांक लागला या ठिकाणी मात्र दुसरा BHINARPADA टीमला. Guru back to the dugout. Kunde संघाने नाणेफेकी जिंकला आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. डॉट चेंडू, धावफलकावर धावा लागल्यात 9 धावा. शेवटचं चेंडू आहे, 9 धावा, फक्त आणि फक्त 9 धावा आहेत. फटका चांगला आहे, मनगटी ताकदीचा पुरेपूर वापर केला, मिड विकेटच्या डोक्याच्या वरनं हाय हँडसम षटकार आणि या षटकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर झालेली आहे 15. येणारे 12 चेंडू आणि 16ची गरज असेल.
विशाल.
या ठिकाणी पाठवायचा आहे. चेंडूची मागणी केली जाते. चला सलामीची जोडी पुन्हा एकदा खेळपट्टीवर जाताना आपण पाहू शकाल. मंगेश आणि नवनाथ नेहमीप्रमाणे जोडी. तर गोलंदाजी मार्गावर गोलंदाज आपण तेजस. 12 चेंडू आणि 16ची गरज आहे. चला गेम ऑन करायचे आहे. 12 चेंडू आणि 16ची गरज आहे. सामना आपण पाहू शकाल सुपर 4 मधील सामने म्हणजे सेमीफायनल 1. ओके, या ठिकाणी मात्र बॅटची हिटिंग एज होती, झेल टिपायचा होता. जर झेल टिपला असता तर निश्चितच दबाव निर्माण करता आला असता खांदा टीमवर, परंतु या ठिकाणी मात्र चांगला प्रयत्न राहिला रक्षकाचा. 11 चेंडू आणि 16 धावांची गरज आहे. या ठिकाणी मात्र आडव्या बॅटने घेऊन काढलाय. पहिली धाव वेगाने, इथे मात्र थोडंसं पब्लिक पाहायला मिळालं. चांगलं फेकी आहे. श्री गणेश झाला अर्थातच खांदा टीमचा. 10 चेंडू आणि 15 धावांची गरज आहे.
10-15 असं समीकरण आपण पाहतोय. स्ट्राईकवर फलंदाज मंगेश. लाऊड अपील, अपील मध्ये उत्साह जास्त आणि आत्मविश्वास कमी होता. डॉट चेंडू. 9-15. फलंदाज बाद. फक्त आपल्याकडे रामदा फक्त एजला नाहीये, कारण अल्ट्रा एज आपल्याकडे नाहीये. मंगेशदा चला आता हो द्या, समजा आता तुम्हाला माहित आहे कट होती का नाहीये. 8 चेंडू 15ची गरज. नवीन फलंदाज खेळपट्टीवर जाताना आपण पाहतोय गुरुनाथ, नवनाथ आणि गुरुनाथ ही जोडी. डॉट 7-15. हा चेंडू खूप महत्वाचा असेल दोन्ही संघांसाठी. इथून जर BHINARPADA संघाने हा डॉट फेकला तर दबाव जरूर निर्माण होईल तो खांदा टीमवर, आणि इथून मोठा फटका आला तर मात्र मजबूत स्थितीत जाऊन पोहोचेल तो खांदा संघ. गोलंदाजी मार्गावर गोलंदाज आपण पाहतो, अतिशय चांगली गोलंदाजी राहिले. तेजस फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक दूरवरचा सरसावलाय त्याच्या आवाक्याच्या बाहेर. पहिला संघर्षाचा चौकार आणि चौकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर 5 धावा. येणारे चेंडू असतील 6 आणि 11 धावांची गरज आहे.
दिलीप भगत. 6 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज गुरुनाथ. सिंगल. या सिंगलला संघाची धावसंख्या धावफलकावर 6 धावा. येणारे 5 चेंडू 10 धावांची गरज आहे. इथे मात्र फटका चांगला आहे, मनगटी ताकदीचा वापर. हाय हँडसम षटकार आलाय. या षटकारानं मात्र सामना खुला झालाय. येणारे 4 चेंडू आणि 4 धावांची गरज. डॉट चेंडू. पुन्हा एकदा रंगत निर्माण झाली. येणारे 3 चेंडू 4 धावांची गरज. अतिशय हृदयाची धडधड वाढणारा सामना पुन्हा एकदा प्रेक्षक भेटीच्या आलाय. 3 चेंडू 4 धावांची गरज. जे प्रेक्षक वर्ग ब्रदर स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरबसले एन्जॉय करतात त्या सर्व प्रेक्षक मायबापांचं पुन्हा एकदा सहर्ष मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
चला, 3 चेंडूमध्ये 4 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षणात बदल करताना आपण पाहतोय, व्यूहरचना केली जाते. स्ट्राईकवर फलंदाज आपण गुरुनाथ टू गुरुनाथ, गोलंदाजी मार्कवरही गुरुनाथ आहे, स्ट्राईकवर फलंदाज सुद्धा गुरुनाथ आहे. गुरुनाथ आणि नवनाथ 3-4 समीकरण. इथे मात्र सामना फिनिश केलाय, सामना जिंकलाय आणि मेगा फायनल मध्ये मात्र खांदा संघ दाखल झालाय. अभिनंदन खांदा संघ.